रुपये ते काही परवडत नाही. एकवीसशे बावीसशे रुपये हवा आता, पण उत्पन्न नाही ना, घरती नाही या यावर्षी पावसामुळे घरती कमी झाली.
ला जो लाग म्हणजे लागवड केल्यानंतर पाऊस सतत जो झाला त्यामुळे नुक काही नुकसान झालं आहे का?
नुकसानामुळे जे उत्पन्न घटलं ना,
उत्पन्न घटलेलं आहे.
नुकसान नसतं झालं तर काय पाचशे बी परवडलं असतं.
अच्छा. व म्हणजे ज आता जी आपलं जे शेतात जे कांदा लागवड केलेली आहे याच्यात किती उत्पन्न येईल आणि किती येणं अपेक्षित होतं?
आता या एकरमध्ये आपल्या जवळपास सा साठ पासष्ट कट्टे येतील.
तर जवळपास दोन हजार अडीचशेच्या पंचवीसशेचा भाव पाहिजे होता.
अ, जर अ, नुकसान झालं नसतं तर किती आलं असतं हे उत्पन्न?
मग दीडशे दोनशे कट्टे आले असते.
दीडशे दोनशे कट्टे आले. त्याच्यावर का फवारणी वगैरेचा खर्च?
फवारणी लागल्या, पावसाच्या डबल डबल निंदावं लागलं, मर मर आली, फ फवारे जास्त लागले.
हां. आता त्यानंतर अ, आता का काढण्यासाठी मजुरी
आता काढणीसाठी मजुरी जे लागते नेहमी तेच लागते, त्याच्यात मजूर काही म्हणत नाही, आम्ही तुमचं शेत तेवढं या सांगता डायरेक्ट.
तेच लागते. बरोबर. म्हणजे आता लागलेला कि खर्च किती आहे तुमचा?
तर लागलेला समजा तीस एक हजार रुपये एकरपर्यंत लागला,
एकरला तीस हजार.
तीस हजार रुपये
अ, किती ते निघेल का तो उत जे खर्च लागलेला आहे तो निघ
खर्चच निघेल फक्त तीस तीस पस्तीस हजार रुपये खर्चच निघेल, दुसरं काही निघेल.
निघेल फक्त बस. जी मेहनत आहे ती भाव नसल्यामुळे.
हां, भाव नसल्यामुळे, भाव नाही आहे पाहिजे तसा,
हं, हं. म्हणजे म्हणजे तेरा चौदाशे रुपये जो भाव आहे.
भावाच्या हिशोबाने नाही आहे भाव. पन्नास रुपये किलोचा तरी पाहिजे होता भाव, तेव्हा परवडला असत.
हां हां. म्हणजे उत्पन्न बस उत
आता खर्च काढायचा फक्त, आणि नवीन पेराला जे लागेल ते अजून परत बघावं लागेल बाहेर.
बरोबर. उत्पादन जे उत्पन्न कमी असल्यामुळे या यावर्षी तेराशे चौदाशे भाव आहे.
हो, आणि डबल डबल रोपं टाकावं लागले चार चार वेळे, तेव्हा एवढं लागलं.
अच्छा. बरोबर.
म्हणजे जवळपास पन्नास किलो बी टाकलं तेव्हा दोन एकर शेत लागलं. पन्नास किलो बी म्हणजे आज दोन हजार रुपये किलोच्या हिशोबाने किती जात आहे.